नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो आणि आज आपल्यासोबत एक असे उद्योजक आहेत जे इतर उद्योजकांना सपोर्ट करतात. आपल्यासोबत आहेत Suryakant Dodmise सर, जे सिबिकचे सीईओ आहेत. त्यांचं स्वतःचं इन्क्युबेशन सेंटर आहे, जे महाराष्ट्रातील पहिलं असं इन्क्युबेशन सेंटर आहे जिथे स्टार्टअप्सना इन्क्युबेशन तर मिळतंच, त्यासोबत एज्युकेशन देखील मिळतं. अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
जीवन प्रवासाबद्दल थोडं आम्हाला सांगा.
माझा जीवन प्रवास बघितला तसा तो खडतर होता, पण वेगळं काहीतरी करून दाखवायचं हे पहिल्यापासून थोडंसं मनामध्ये जिज्ञासा होती. तसं त्या ह्याच्यामुळं जसं म्हणतो की माणसाला एखादा विषय असेल त्याच्या डोक्यामध्ये किंवा त्याला जर वाटत असेल तर ती तशी इच्छाशक्ती आणि त्या पद्धतीने पुढं घडत जातं त्याचं आयुष्य. तशा पद्धतीने मलाही तसा तो मार्ग मिळत गेला. परिस्थिती जरी खडतर असली तरी इच्छाशक्ती असल्यामुळे तशा पद्धतीने मी पुढं घेत जात गेलो. आणि मला मी पहिला गावामधला आमचा पहिला इंजिनियर आहे ज्याच्यामध्ये मी इंजिनिअरिंग पास आउट झालेलो होतो. आणि दुसरी गोष्ट, परिस्थिती जरी सांगितलं खडतर असली तरी त्याच्यातून मार्ग काढणं हा इम्पॉर्टंट भाग होता. आणि पुढे गेलो, डिप्लोमा केला, डिग्री केली, जॉबला गेलो. जॉब करत करत मग परत मग एक व्यवसायाची एक जिज्ञासा होती की व्यवसाय आपण करायला पाहिजे, कारण जास्तीत जास्त लोकांच्या पण आपण पोचणं हे व्यवसायाच्या संधीतून आपण पोचू शकतो किंवा प्रायव्हेट मोडमध्ये जाऊ शकतो. हा एक पहिल्यापासून समाज निर्मितीची आवड होती, समाजावर राहणं. त्यामुळे मी परत माझा दोन हजार तीनला जॉब सोडून मी त्या स्वतःच्या business मध्ये आलो. आणि आता सध्या आम्ही एसीबीची इस्टॅब्लिशमेंट आम्ही दोन हजार एकवीसला केली आणि सध्या आम्ही एक सस्टेनेबल इन्क्युबेटर म्हणून सध्या इथे काम करतो.
सर, जसं तुम्ही म्हणालात की तुम्ही स्वतः एक उद्योजक होतात, पण आपल्यासोबत इतर उद्योजकांना किंवा इतर स्टार्टअप्सना मदत करावी अ, ही जाणीव तुम्हाला कधी झाली?
ऍक्च्युअली मॅडम, माझा जो business मी चालू केला, इंजिनिअरिंग कॉलेजची लॅब डेव्हलपमेंट वगैरे होतं, दोन हजार तीन पासून दोन हजार अकरा बारा पर्यंत चालू केलं. आणि माझ्याच व्यवसायामध्ये मी प्रोग्रेस करत असताना मला मला तो व्यवसाय दोन हजार तेराला बंद करावा लागला. तर याचा मी परत चिंतन करत गेलो की का हा बंद झाला, की एवढ्या चांगल्या पद्धतीचा टर्नओव्हर करत असताना आपण पुढे हे करू शकलो नाही, पुढे सक्सेसफुल एन्व्हायरमेंट करू शकलो नाही. मग त्यावेळी माझ्या लक्षात आलं की business डायव्हर्सिटी म्हणजे एखादा व्यवसाय आपला चांगला चालू असताना दुसरे एक त्याचं रूप असेल किंवा त्याचं दुसरी ब्रँच काढून आपण काहीतरी पुढे हे करा व्यवसाय करायला पाहिजे, हे माझ्या फेल्युअर नंतर माझ्या लक्षात आलं. मग त्यावेळी मी उलटा विचार केला की ठीक आहे, झाला फेल्युअर आपल्या आयुष्यामध्ये, इथून पुढे आपण चांगल्या पद्धतीने अजून कार्य करूया. मग त्यावेळी एक आणखीन एक डोक्यात आलं की माझं startup फेल्युअर झालं असेल तर इतरांचं होऊ नये आणि आपल्याच एरियामध्ये ती इकोसिस्टम बिल्ड करावी, अशा पद्धतीने एक डोक्यात संकल्पना निर्माण झाली. आणि त्यावेळी मी विचार केला की आपण ही अशी एक एक सपोर्ट सिस्टीमच तयार करूया की जेणेकरून नवीन startup असतील किंवा नवीन व्यवसाय निर्माण करणारे लोक असतील, मुलं असतील, जे यंगस्टर्स असतील, त्यांच्यासाठी आपण काहीतरी एक व्यवसायाची संधी निर्माण करूया, असं मी परत ते स्टडी करत गेलो. आणि दोन हजार चौदाला मला एक इकोसिस्टीम सुचली की इंडिया सुद्धा एक पॉवरफुल फ्युचरमध्ये startup कंट्री म्हणून होणं उद्यास येणार आहे, हे हे थोडंसं अभ्यासातून जाणवलं. मग मी त्याच्यासाठी मी प्रयत्न करत गेलो आणि आज मला राजाराम बापू इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी दोन हजार सोळाला संधी दिली. त्याच्यामध्ये सुद्धा इन्क्युबेशन सेंटर इस्टॅब्लिश करणं, फंडेड इन्क्युबेशन सेंटर इस्टॅब्लिश करणं असा एक माझा ऑब्जेक्टिव्ह होता आणि मी भरपूर तिथं काम केलं. सुषमा कुलकर्णी मॅडमनी मला तो चान्स दिला, मी त्यांचा मी शतशः आभार आहे, कारण तो जो पायलट होता तो पहिला पायलट माझ्या संकल्पनेमध्ये होता, तो त्यांनी दिलेल्या चान्समुळे ते शक्य झालं. आणि आर I T मधून ते दोन हजार सोळाला मी चालू केलं आणि खरोखर ते एक फंडेड इन्क्युबेटर म्हणून खूप चांगल्या पद्धतीनं काम करतंय. मग तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर असं की आपल्याला जर काही अनुभव आले त्या अनुभवाचा उपयोग इतरांना करून देणं आणि तशा पद्धतीची इकोसिस्टम या वेस्टर्न महाराष्ट्रामध्ये उभा करणं आणि वेस्टर्न महाराष्ट्र हे startup महाराष्ट्र वेस्टर्न महाराष्ट्र कसा होऊ शकतो हा एक संकल्पना घेऊन मी पुढे गेलो.
सर, शक्यतो जेव्हा आपण बघतो की startup हा विषय आला तर लोक शहराकडे धावतात, स्पेशली मुंबई, पुणे किंवा बँगलोर अशा सिटीजकडे startup खूप उदयास येतं. पण तुम्ही कोल्हापूर सारख्या ठिकाणी स्वतःचं इन्क्युबेशन सेंटर चालू केलं, तर ही तुम्हाला रिस्क नाही का वाटली?
खरं तर मॅडम <clears throat> खूप मोठी रिस्क आहे आणि startup उभा करणं सोपं मला वाटतंय, पण इन्क्युबेशन सेंटर उभा करणं हे खूप अवघडातले अवघड केस आहे. बऱ्याच लोकांना आश्चर्य वाटतं की असं तुम्ही कसं काय करू शकला. पण जनरली मला एक गांधीजींचं एक वाक्य नेहमी आठवतं आठवतं की खेड्याकडे चला. मग त्यावेळेस मला अभ्यास करा की खेड्याकडे चला त्यांनी का म्हणत होते, कारण संधी जे आहेत ते खेड्यामध्ये आहेत, ठीक आहे, प्रॉब्लेम्स आहेत ते खेड्यामध्ये आहेत, भारताच्या खेड्यामध्ये सगळे प्रॉब्लेम्स आहेत. हा पहिल्यापासून एक थोडासा विचार होता. आणि बरेच startup जे आहेत ना ते शहरामध्ये जातात, पण शहरामध्ये गेल्यानंतर त्यांचं जे प्रॉब्लेम किंवा business प्लॅन असतो तो खेड्यांसाठी असतो. टियर टू टियर थ्री सिटीमध्ये जास्त सिटीमध्ये लोक कुठले आहेत, टियर टू टियर थ्री मध्ये जास्त काम करतात, त्यांच्यासाठी ते काम करतात. पण मी विचार काय केला की जे प्रॉब्लेम्स जिथं आहेत, मी व्होकल फॉर लोकल म्हणतो ना, जिथं प्रॉब्लेम्स आहेत कुठे आहेत, खेड्यामध्ये प्रॉब्लेम्स आहेत, ते प्रॉब्लेम सोडवण्यासाठी आपण startup इस्टॅब्लिश केले तर तिथल्या लोकांचेही प्रॉब्लेम सोडवले जातील आणि समाज एक चांगल्या पद्धतीचं एक इन्कम जनरेशनमध्ये ते जाईल आणि startup पण चांगल्या पद्धतीने कार्य करतील. हा एक ऑब्जेक्टिव्ह होता. म्हणून आम्ही कोल्हापूर न सोडता याच एरियामध्ये ॲग्रिकल्चर बेल्टमध्ये कसं काम करता येईल तो एक ऑब्जेक्टिव्ह ठेवून आम्ही पुढे चालू केलं. आणि खरोखर तो त्यासाठी प्रयत्न केल्यानंतर इथल्या कोल्हापूरच्या जनतेनं सुद्धा, युवांनी सुद्धा ते सहकार्य केलं आणि खरोखर त्या पद्धतीने आपण ते इकोसिस्टम बिल्ड करून चांगल्या पद्धतीने startup रन करू शकलो.
सर, आता तुम्ही स्वतःचं अकरा हजार स्क्वेअर फीटचं स्वतःचं इन्क्युबेशन सेंटर चालू केलंय, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
खरं तर मॅडम तुम्हाला सांगायचं उद्देश की म्हणतो ना की आपल्या डोक्यामध्ये एखादा व्हिजन असेल, मनामध्ये एखादं व्हिजन असेल किंवा ड्रीम असेल तर ते ड्रीम साध्य करण्यासाठी कुठल्याही परिस्थितीची गरज नसते. मी तुमच्या घरामध्ये मास्टर माइंड कोणतरी फायनान्शियल असायला पाहिजे असं काय नाही, पण मी एक ड्रीम ठेवत होतो की आर आय टी सोडल्यानंतर आपल्याला पुढं एक प्रायव्हेट इकोसिस्टम बिल्ड करायला पाहिजे, जेणेकरून इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये सगळीकडे आपण त्या गोष्टींचा जे काही इकोसिस्टम तयार केली ती इकोसिस्टम बिल्ड व्हायला पाहिजे असं इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ते एक ध्येय ठेवून मी प्रायव्हेट इन्क्युबेटरमध्ये आलो आणि ते व्हिजन ठेवलं. मी स्वप्न बघत होतो की अशा पद्धतीचे इन्क्युबेटर मला मिळायला पाहिजे आणि त्या ध्येयासाठी मी करत गेलो. आणि मला थोडंसं इन्व्हेस्टर लाईन त्यावेळी मला समजली की असे कोण इन्व्हेस्टर असेल त्या पद्धतीने पुढे आपल्याला चांगल्या पद्धतीने सहकार्य करतील. आणि पहिले इन्व्हेस्टर मला पहिल्याच याच्या भेटीमध्ये इन्व्हेस्टर मिळाले श्री पारस ओसवाल सर. बरोबर, त्यांचा मी शतशः आभारी आहे. जसं सुषमा कुलकर्णी मॅडम मॅडमने मला ब्रेक थ्रू दिला, तसं मला सरांनी, म्हणजे आम्ही दोघं ज्यावेळी भेटत होतो त्यावेळी त्यांनी मला विचारलं की तू काय करणार आहेस, पण मी म्हटलं मला असं असं करायचं आहे. पण लकीली काय झालं की ज्यावेळी मी ते स्वप्न बघत होतो त्यावेळी त्यांनी ते इन्फ्रास्ट्रक्चर तयार करत होते. किंवा साडेपाच हजार स्क्वेअर फीटचं अशा पद्धतीचं मला पाहिजे आणि फ्युचरमध्ये मला साधारणतः एक अकरा बारा हजार स्क्वेअर फीटचं पाहिजे असं मी त्यांना समोर दिलं. आणि त्यांना एक आश्चर्य असं वाटलं मॅडम की ते म्हणले अरे मी जे तयार केले इन्फ्रास्ट्रक्चर, हा इन्फ्रास्ट्रक्चर विषयी जसं तसं तो बोलतोय कसं काय, याने बघितलेलंच नाही. मग त्यांना वाटलं इथं कुठंतरी काहीतरी आपली इच्छाशक्ती इथं कुठेतरी जुळते. मग त्यांनी मला डायरेक्ट त्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आणून दाखवलं. आज मी जिथे बसलोय हे साडेपाच हजार स्क्वेअर फीटचं इन्क्युबेशन सेंटर आहे आणि त्यांनी मला त्याच दिवशी माझ्या हातामध्ये चाव्या दिल्या आणि मी त्या पद्धतीने दोन हजार एकवीस साली हे काम करायला सुरुवात केली. हे एक श्रेय हे पारस ओसवाल सरांना मी देतो, का कारण तुम्हाला सांगतो एक स्क्वेअर फीट वरती कोण उभा करू शकत नाही, पण माझ्यासारख्या एका सामान्य माणसाला विश्वास ठेवून त्याचं व्हिजन बघून त्यांनी मला पहिलं साडेपाच हजार स्क्वेअर फीट इन्फ्रास्ट्रक्चर दिलं. आणि दुसऱ्या वर्षी सुद्धा त्यांनी मला सांगितलं की तुला अजून काही एक्सपान्शन करायचं आहे का, तर मग आम्ही एज्युकेशन इकोसिस्टम हा एक business प्लॅन मधला भाग होता. त्यांनी परत मला साडेपाच हजार स्क्वेअर फीट असं टोटल अकरा हजार स्क्वेअर फीटचं इन्फ्रास्ट्रक्चर त्यांनी सेंट्रल लोकेशनला कोल्हापूरच्या जनरेट करून दिलं. त्यांचा चिरंजीव आहे प्रतीक ओसवाल, त्या त्याचं सुद्धा कौतुक करण्यासारखं आहे. एवढा मोठं त्यांचं व्यावसायिक क्षेत्र असताना सुद्धा की कोल्हापूरसाठी काहीतरी करावं याच्यासाठी त्यांनी सुद्धा स्वतःचं ते कार्यक्षेत्र सोडून माझ्याबरोबर सध्या ही इकोसिस्टम बिल्ड करण्यासाठी काम करतात. आणि अशा पद्धतीने हे इन्फ्रास्ट्रक्चर आणि इन्क्युबेशन सेंटरचं इस्टॅब्लिशमेंट कोल्हापूरमध्ये झाली.
सर, जेव्हा आपण startups चालू करतो, जेव्हा तरुण पिढी startups वळते, तेव्हा त्यांनी कोणत्या कोणत्या गोष्टीची काळजी घेतल्या घ्यायला हवी?
आता त्याच्यामध्ये आता बघितलं सकाळमध्ये आपले लेख यायला लागले, सिरीज यायला लागले की मी सर्व उद्योजकांना पहिलं किंवा startup फॉर्म करण्यास पहिले त्यांना सांगत असतो की तुमची जी आयडिया आहे बेस्ट आहे, ठीक आहे, तुम्ही त्याला इमोशनल झाला असाल ओके, पण त्याला कस्टमर बाजारपेठ कुठे अवेलेबल आहे हे पहिलं चेक करणं गरजेचं आहे. जर बाजारपेठ नसेल तर तुमचं प्रोडक्ट शेवटी सायकल कुठं कंप्लीट होते की आपले प्रोडक्ट किंवा आपली सर्व्हिस मार्केटमध्ये सेल होऊन आपल्या अकाउंटवरती पैसे येणं, पैसे आल्यानंतर आपली सायकल कंप्लीट होते आणि पुढचं त्याचं एस्टॅब्लिशमेंट. याच्यासाठी पहिला कस्टमर बेस त्यांना बघणं गरजेचं आहे आयडिया बरोबर. दुसरी गोष्ट, त्याला बाजारपेठ अवेलेबल आहे का आणि जर असेल तर कोणत्या क्षेत्रामध्ये आहे. सपोज आता मी कोल्हापूरमध्ये माझं एखादं प्रोडक्ट मी डिझाईन करतोय आणि त्याची रिक्वायरमेंट जर मुंबईमध्ये असेल तर ती मुंबईची बाजारपेठ कशी आहे, ते कसं सेल करता येईल याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. ह्या गोष्टी आम्ही त्यांना सांगत असतो. प्रॉपर business प्लॅन, मी तुमचा स्वतःचा business प्लॅन प्रॉपर असला पाहिजे आणि तुमच्या याच्यामध्ये टीमची जी निवड आहे, मी तुमचे जे आता फाउंडर को फाउंडर असतील ती टीम प्रॉपर असली पाहिजे. आणि जनरली आम्ही त्यांना सांगतो की कॉन्ट्राडिक्टरी टीम फॉर्म करा. जसं आता आमच्या इन्क्युबेशन सेंटरमध्ये मला पार्टनर कसे हवे होते की इन्फ्रास्ट्रक्चर बिल्ड करण्यामध्ये बॅकअपसाठी प्लॅनमध्ये मला देणारे पाहिजे, तसेच पार्टनर मला मिळाले, त्याबद्दल मी शोधणार. म्हणूनही सिबिकची कार्यभार हा पुढे चांगल्या पद्धतीने पुढे सक्सेस होतो. तसं आम्ही startup ना ह्याच गोष्टी सांगत असतो की तुम्ही फंडिंगच्या मागे लागू नका सुरुवातीला, तुम्हाला स्वतःला ओळखा की मी ते करू शकतोय का नाही, आणि त्या ह्याच्यामध्ये तुम्ही मार्केट रिक्वायरमेंट बघून त्या पद्धतीने प्रोडक्ट किंवा सर्व्हिसेस बिल्ड केला की त्याला शंभर टक्के तुम्हाला तुमचा हमी भावाप्रमाणे बाजारभावाप्रमाणे तुमचं प्रोडक्ट सेल होतं किंवा सर्व्हिस तयार होते. आणि जे मोदी गव्हर्नमेंटनी जो व्होकल फॉर लोकल हा जो कन्सेप्ट आणला की याच्यामध्ये आपल्या लोकली बिल्ड करण्यासारखा business मॉडेल काय आहे ते त्याचा पण अभ्यास करा असं आम्ही त्यांना सांगतो. आणि खरोखर त्या जे काही मार्गदर्शनाचा उपयोग ह्या आमच्या startup ला आला आणि इंडियाला आम्ही बऱ्याच गोष्टी सांगतो की आपल्या देशाला फ्युचरमध्ये काय कशाची गरज आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल चायना वगैरे किंवा युएसए, जपान इकडून जे काही हेल्थकेअरचे प्रोडक्ट्स आहेत, इक्विपमेंट्स आहेत, सेव्हन्टी फाय पर्सेंट वगैरे इम्पोर्ट होतात. आम्ही त्यांना ते पण सांगतो की तुम्ही त्यातले काही इक्विपमेंट घ्या की जेणेकरून मेक इन इंडियाच्या अंडर तुम्ही भारतामध्ये देऊ शकता. किंवा वेस्ट मॅनेजमेंटचा हा एक इम्पॉर्टंट कन्सेप्ट आपल्या इंडियाला गरजेचा आहे. अशा ज्या देशासाठी जे काही गरजेच्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी आम्ही त्यांना प्रवृत्त करतो आणि त्यासाठी आम्ही business मॉडेल आणि त्यांना सक्सेस होण्यासाठी मदत करत असतो. Thank you.
Sir, आता कोणत्या कोणत्या वेगवेगळ्या प्रकारचे startup तुमच्याकडे आहेत आणि त्यांना कितीपर्यंत आपण फंडिंग प्रोव्हाइड केली आहे?
आता याच्यामध्ये जर बघितलं तर आमच्याकडे R N T robotics private limited म्हणून एक पहिली पहिली startup आमच्यावर इन्क्युबेट झालेली आहे. ते ऑलरेडी थोडेसे मार्केटमध्ये होते, त्यांचा business चाललेला होता. पण त्यांना ज्यावेळी भेटल्यानंतर आम्ही विचार केला की तुम्हाला अजून एक्सपान्शन करायचं असेल, मी त्यांना पहिलं मागच्या दोन वर्षापूर्वीच त्यांना बोललो होतं की तुम्हाला हा जो आता एक्झिस्टिंग business आहे पुढचे दोन वर्ष चालणार आहे पुढे, आणि नंतर मग तुम्हाला काहीतरी प्लॅन करून ठेवावं लागेल, तशा पद्धतीने पुढे जायला जायला लागेल, टेक्नॉलॉजीचा काहीतरी वापर करायला, असं आम्ही डिस्कशन केलं. आणि ते त्या ह्याचा विचार केला, अरे सर मेंटरिंग करत असेल तर आपण त्यांच्याच एन्व्हायरमेंटमध्ये जाऊया. ते आले आणि ड्रोन टेक्नॉलॉजी याच्यामध्ये मॅन्युफॅक्चरिंगमध्ये किंवा ह्याच्यामध्ये काय म्हणतो आपण त्याला थ्री डी प्रिंटिंग टेक्नॉलॉजीमध्ये प्रोडक्ट डिझाईनमध्ये त्यांनी काम करायला चालू केलं. त्यांचं मेन जे आहे ते अटल टिंकरिंग लॅबचं सेटअप उभा करणं हा एक व्यवसाय आहे. आणि त्याच्यामध्ये मग त्यांनी आता सध्या मागच्या दोन तीन वर्षाचा अनुभव घेऊन चार पाच कोटीचा टर्नओव्हर करून आता मग ते गव्हर्नमेंट प्रोजेक्ट्समध्ये आम्ही त्यांना सपोर्ट सिस्टममध्ये काम आणि त्यांनी आता सध्या लेटेस्ट बघितलं तर तीन तीन साडेतीन कोटीचं त्यांनी टेंडर विन केलं आहे की जेणेकरून आम्ही ह्या इकोसिस्टममध्ये काम असे मॅन्युफॅक्चरिंग टेक्नॉलॉजी बेस्ड मॅन्युफॅक्चरिंग मधल्या startups आहेत.
ॲग्रिकल ॲग्रीटेकमधल्या startup आहेत, ज्याच्यामध्ये ॲग्रिकल्चरमध्ये टेक्नॉलॉजी आणण्यासाठी आपण त्यांना मदत करतो. फॉर एक्झाम्पल ब्रँडिंग असेल किंवा त्यांचे टॅगलाईन इस्टॅब्लिश करणं किंवा त्यांना ब्रँडिंगसाठी वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये क्षेत्रामध्ये मदत करणं. दुसऱ्या I T क्षेत्रामधल्या पण startup आहेत, पण त्या ॲग्री बेस असतील, मॅन्युफॅक्चरिंग असतील, या लोकल इकोसिस्टम बिल्ड करणे अशा startup ना आम्ही पुढे हे केले. दुसरी तीस चौथी गोष्ट बघितलं तर त्यामध्ये ई वेस्ट मॅनेजमेंट म्हणतो ना की जे आपल्या देशाला गरज आहे, ई वेस्ट मॅनेजमेंट मधली startup आहेत, त्यामध्ये प्लास्टिक वेस्ट मॅनेजमेंट मधलं startup आहे. मग असे वेगवेगळ्या क्षेत्रामधल्या ज्या startup आहेत ज्या कोल्हापूर जिल्हा किंवा वेस्टर्न महाराष्ट्रात उपयोगी पडतात, अशा क्षेत्रामध्ये वेगवेगळे startup आपल्या इथे एकत्र काम करतात. आणि आतापर्यंत आमच्याकडे सात इन्क्युबेटेड startup पार्टनर्स आहेत आमच्यावर जे काम करतात आणि जवळजवळ तीस प्लस startup ला आपण आतापर्यंत सेवा दिलेली आहे.
इन्क्युबेशन सेंटर सोबतच तुम्ही एज्युकेशन सेंटर देखील स्थापन केलेलं आहे, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हा एक कन्सेप्ट पहिला माझ्या संकल्पनेमध्ये business प्लॅनमध्ये आला तो की त्यामध्ये आम्ही विचार केला की फक्त इन्क्युबेशन सेंटर हे आपल्या आयुष्याला किंवा पुढच्या याला तारून घेऊन जाऊ शकणार नाही. मग त्यावेळी आम्ही विचार केला की एक एक आपण एज्युकेशन सिस्टीम तयार करूया की जेणेकरून या इन्क्युबेशन सेंटरच्या अंडर एक वेगळं मॉडेल आपण तयार करू शकतो का. आणि त्या पद्धतीनं एक सर्वे केला कोल्हापूर जिल्ह्याचा. त्यामध्ये आमच्या लक्षात आलं काय की बीए बीकॉम बीएससीची जी काय पासआउट झालेली मुलं आहेत त्यांना प्रोफेशनल प्लॅटफॉर्म कुठेतरी इंडस्ट्री बेस्ड नाहीये, चांगल्या प्रकारचा जॉब मिळणारे क्षेत्र नाहीये. अशा पद्धतीने अभ्यास करण्याला लक्षात आलं बीए बीकॉम बीएससी आम्ही एक चांगला प्लॅटफॉर्म उभा केला. त्यामध्ये एमएसबीटी अक्रिडिटेड आम्ही इन्स्टिट्यूट उभा केली, SIBIC इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, आणि त्याच्यामध्ये आम्ही प्रोफेशनल कोर्सेस घेतो. त्यामध्ये बीए बीकॉमच्या मुलांसाठी सप्लाय चेन मॅनेजमेंट लॉजिस्टिक्स हा एक कोर्स आहे. त्याच्याबरोबर आम्ही advance diploma in medical laboratory technology हा एक कोर्स आहे, मेडिकल इक्विपमेंट मेंटेनन्स हा एक कोर्स आहे की जेणेकरून त्यांना इंटर्नशिपसह त्यांना जॉब मिळवण्याची व्यवस्था आहे आणि चांगल्या पगाराची नोकरी. आणि तिसरा व्हर्टिकल आम्ही उभा केला ज्यांना I T क्षेत्रामध्ये जायचं आहे त्या क्षेत्रामध्ये आम्ही त्यांना इंडस्ट्री लाईव्ह प्रोजेक्ट, आता आमच्या startup चे काही प्रोजेक्ट आहेत ते प्रोजेक्ट आम्ही त्या मुलांना आम्ही देतो आणि त्याच्यातून त्यांचं I T क्षेत्रामध्ये फुल स्टॅक डेव्हलपर असेल, latest technology A I M L, data science या क्षेत्रामध्ये सुद्धा जाण्यासाठी त्यांना आम्ही चांगल्या पद्धतीचं एज्युकेशन देऊन जॉब ओरिएंटेड करून आम्ही त्यांना पुढे पाठवतो. अशा पद्धतीनं इन्क्युबेशन सेंटरच्या अंडर एज्युकेशन हा मला वाटतंय मी जो तयार केला, आम्ही जो तयार केला प्रयोग आहे हा भारतामधला पहिला प्रयोग आहे. जनरली कसं होतं की पहिले एज्युकेशन सेक्टर येतं आणि नंतर मग इन्क्युबेशन सेंटर येतं, पण एक वेगळा प्रयोग आपण करूया म्हणून ते करायचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये सुद्धा आम्हाला चांगलं सक्सेस मिळालेलं आहे.
सर, हल्ली कोणताही business जेव्हा मुलं स्टार्ट करतात तेव्हा त्यांचं म्हणणं असतं की आपण startup करतोय, पण startup अनेकदा ते लोक चालू करतात उत्साहाने, पण कुठेतरी अभ्यास कमी पडतो त्यांचा किंवा काहीतरी कमी पडतं आणि ते लोक फेल होतात. तर ह्याच्याबद्दल थोडं सांगा.
याच्या बऱ्याच केसेस मी स्वतः अनुभवलेल्या आहेत की ज्याच्यामध्ये ज्यावेळी तरुण मुलं याच्यामध्ये येतात त्याच्यामध्ये कसं आहे की त्यांना एक जिज्ञासापोटी वाटते की माझं स्वतःचं कुठेतरी startup व्हायचं, मग ते इमोशनल मोडमध्ये ते करत असतात की मला पण काहीतरी करायचं आहे. मग मग त्याच्यामध्ये त्यांनी त्यांनी हा अभ्यास करत नाहीत की बाबा मार्केटमध्ये रिक्वायरमेंट खरोखर याची आहे का. मग बऱ्याच वेळा काय करतात की ते प्रोडक्ट किंवा सर्व्हिस बिल्ड करतात आणि मग कस्टमरकडे जातात. मग त्याच्यामध्ये कसं होतं, कस्टमर हा कसं लगेच त्याला प्रोडक्ट ऍक्सेप्ट करत नाही. मग मग त्याच्यासाठी त्याला काय करतात, मार्केटचा स्टडी करायला पाहिजे त्यांनी. आणि सगळ्यात महत्वाचं मी सगळ्या startup ना नवीन नवीन startup ना विनंती करतो की तुम्ही वेल इस्टॅब्लिश्ड इन्क्युबेशन सेंटरची मदत घ्या, की तुम्ही मेंटर्स प्रॉपर मेंटर्स निवडा की जेणेकरून तुमच्या ह्याच्यामध्ये कुठे कुठे गॅप आहेत ते व्यवस्थित तुम्हाला ते सांगू शकतात आणि त्या पद्धतीने तुम्हाला ग्रो होता येतं. पण इमोशनल अटॅचमेंट करून किंवा त्याच्यामध्ये कुठल्याही मार्केटचा अभ्यास, बाजारपेठेचा अभ्यास न करता ते प्रोडक्ट सर्व्हिस तयार करून बरेच लोक पुढे येतात आणि त्यांच्या ह्याच्यामध्ये कसं होतं की फायनान्शियल लायबिलिटी पुढे वाढते. आणि सगळ्यात बऱ्याच ठिकाणी मला असं आढळलंय की ज्या क्षेत्रासाठी, ज्या गोष्टीसाठी त्यांनी फायनान्स घेतलेला असतो, जनरेट केलेला असतो, त्याच्यासाठी न वापरता तो डायव्हर्ट दुसरीकडे केला जातो. हे तरुणांच्या मध्ये बऱ्याच ठिकाणी अनुभवाला आलेला आहे, दिसलेला आहे. पण त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचे म्हणजे तुमचं पॅशन पाहिजे, तुमची कन्सिस्टन्सी पाहिजे आणि तुम्हाला तुमच्याकडे वेटिंग पिरियड पाहिजे. आता बऱ्याच ठिकाणी मला असं की जे मराठी उद्योजक आहेत किंवा मराठी startup मुलं आहेत की जे ज्यांना अनुभव नाही, पण ती मुलं काय की ज्यावेळी त्यांनी ती लोक मुलं जे आहेत ते यंगस्टर्स आहेत ते startup च्या सक्सेस लेवलला जातात आणि तिथून एक्झिट होतात. पण ज्याला business मॉडेल माहिती आहे, business प्लॅन माहिती आहे, वेटिंग पिरियड करायला लागेल बाबा, एक दोन वर्ष आपल्याला वाट बघायला लागेल, हे ज्यांना माहिती आहे ते सक्सेस होतात. आणि अलीकडे त्यांचं प्रोडक्ट किंवा सर्व्हिस चांगली इनोव्हेटिव्ह असताना सुद्धा ते फेल्युअर होतात या सगळ्या गोष्टीमुळे.
सर, त्याचसोबत गव्हर्नमेंटच्या अनेक योजना असतात, अनेक स्कीम्स असतात startup साठी किंवा मायनॉरिटीजसाठी किंवा महिला उद्योजकांसाठी, तर ते लोकांपर्यंत पोहोचत नाहीत. तर ते लोकांपर्यंत कशा पोहोचवावा आणि त्यांचा लाभ लोकांनी कसा घ्यावा त्याच्याबद्दल थोडं सांगा.
आता याच्यामध्ये बघितलं तर ट्रॅडिशनल business करणारे जे काही महिला असतील किंवा जे उद्योजक असतील त्यांच्यासाठी जिल्हा उद्योग केंद्रातून खूप चांगल्या चांगल्या स्कीम्स आहेत, ज्याला आपण सबसिडाईज स्कीम्स म्हणतो. त्याच्यामध्ये त्यांना जर ओपन कॅटेगरीमध्ये असतील सेक्टर वाईज तर त्यांना पंधरा टक्क्यापासून एस सी एस टी कॅटेगरीमधले असतील त्यांना पस्तीस टक्क्यापर्यंत सबसिडी मिळते. काही ॲग्रिकल्चर business आहेत की ज्यांना ऐंशी ते नव्वद टक्केपर्यंत सबसिडी भेटत भेटत असते. तर ह्या ह्या याच्यामध्ये कसं आहे की आम्ही सुद्धा आमच्या इन्क्युबेशन सेंटरद्वारे आम्ही बरेच प्रयोग करत असतो, लोकांना सांगत असतो की या स्कीम्स तुम्हाला अशा पद्धतीचे आहेत, इथून तुम्ही अप्लाय करा, त्या पद्धतीने तुम्ही पुढे जावा. हा एक हा एक प्लॅटफॉर्म आहे जिथं तुम्ही सबसिडी स्कीम मध्ये जाऊ शकता. दुसरे गव्हर्नमेंट स्कीम मध्ये बघितलं तर startup इंडियाद्वारे नवीन नव उद्योजकांसाठी ज्या नवीन आयडियाज आहेत त्यांचे त्याच्याद्वारे सुद्धा पाच कोटीचं फंडिंग इन्क्युबेशन सेंटरला जातं startup इंडियामधून आणि तिथून साधारणतः दोन लाखापासून दहा लाखापर्यंत त्यांच्या आयडियासाठी, त्याला आपण म्हणतो की रिस्क मनी ग्रँट म्हणतो आपण, ते ग्रँट त्यांना आयडियासाठी, आयडिया टू प्रोटोटायपिंगसाठी मिळतं. आणि त्याच्यानंतर स्केलिंगसाठी सुद्धा वीस लाखापासून पंचवीस लाख असं पन्नास लाखापर्यंत सुद्धा startup इंडिया थ्रू ह्या ह्या स्कीम्स अवेलेबल आहेत.
Department of Science and Technology याच्याद्वारे इन्क्युबेशन सेंटर इस्टॅब्लिश केले केले तिथं सुद्धा तुम्हाला ते फंडिंग त्यांना नवीन startup ना मिळतं. अशा बऱ्याच गव्हर्नमेंटच्या स्कीम्स आहेत. Specially S C S T कास्टमधल्या मुलांसाठी प्रचंड अवेलेबल एन्व्हायरमेंट अवेलेबल आहे, ज्याच्यामध्ये त्यांना फंडिंग. आता आमच्याकडे आमच्याकडे जर तुम्हाला मी सांगितलं की प्लास्टिक वेस्टमधलं जे startup आहे सौरभ मराठे त्यांचं, ते एस सी एस टी मधून, म्हणजे त्यांना ते असीमची जी स्कीम आहे त्या असीमच्या स्कीममधून तीस लाखाचं फंडिंग भेटलं आणि मग एक बुटस्ट्रॅपिंग मधून पंचवीस लाख आणि तीस लाख अशा याच्यामध्ये त्याचा उद्योग उभारला. गव्हर्नमेंट फॅसिलिटेशन भरपूर आहे, फक्त त्याचा शोध घेऊन प्रॉपर मार्गाने जाणं अतिशय महत्वाचं आहे. अशा भरपूर स्कीम्स आहेत.
तर तुमच्या या कामासाठी तुम्हाला अनेक पुरस्कार देखील मिळाले आहेत, शासनाचे देखील पुरस्कार मिळाले, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
पुरस्कार मिळावा म्हणून मी कधी काम केलं नाही, पण आपलं पॅशन म्हणून काम करायचा प्रयत्न केला आणि त्याची दखल लोकल वर्तमानपत्र किंवा बाकीच्या सगळ्या लोकांनी त्यांनी त्याची घेतली, कामाची दखल, म्हणजे वेगळं काहीतरी करून दाखवते, वेगळं काहीतरी आपल्या कोल्हापूर जिल्हा किंवा वेस्टर्न महाराष्ट्रात करतायत याची दखल वर्तमानपत्रांनी लोकांनी घेतली आणि त्यातून काही पुरस्कार आपल्याला मिळाले. मी सगळ्यांचे आभार मानतो आणि तुम्ही सुद्धा माझी मुलाखत त्या दृष्टिकोनातूनच घेताय, त्याबद्दल तुमचे मी हार्दिक आभार मानतो. Thank you.
Sir, एक शेवटचा प्रश्न विचारेन तुम्हाला की तुम्ही ऑलरेडी इतक्या उद्योजकांना मदत करताय, त्यांना सपोर्ट करताय, स्पेशली ग्रामीण भागातल्या उद्योजकांना, तर यापुढे आपले फ्युचर, आपल्या कंपनीचे फ्युचर गोल्स काय आहेत?
फ्युचर गोल्स पहिले स्वप्न खूप मोठं आहे आणि त्या पद्धतीने आमची वाटचालही चालू आहे. आता सिबिक जावं आहे, सिबिकला जर तुम्ही बघितलं, सिबिक business इन्क्युबेटरला आता दोन अडीच वर्षे कंप्लीट होत आहेत. दोन हजार चोवीस पासून एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत आम्ही एक्सपान्शन मोडमध्ये जायचा प्लॅन आहे की जेणेकरून आहे हा इन्क्युबेटर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वेस्टर्न महाराष्ट्रामध्ये पूर्ण सस्टेनेबल आणि चांगल्या पद्धतीचं business करेल, startup चांगल्या पद्धतीने ग्रो करेल, याचा आम्ही business मॉडेल तयार केलेलं आहे कम्प्लीट. आणि हे business मॉडेल आहे असं आम्ही इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न करतोय. दोन हजार चोवीस पासून आम्ही चालू करतोय पुणे, हैदराबाद अशा वेगवेगळ्या मेट्रो सिटीजमध्ये जाऊन, पण तिथं सुद्धा टियर टू आणि टियर थ्री सिटीसाठीच काम करणं हा आमचा ऑब्जेक्टिव्ह आहे. आणि हे ऑब्जेक्टिव्ह आम्ही करत करत पूर्ण महाराष्ट्रभर ही इकोसिस्टीमचं जाळं सिबिक तर्फे आम्ही विणायचा प्रयत्न करतोय. आणि याच्याबरोबर जे काही अंडर डेव्हलपमेंट कंट्रीज आहेत, बाहेरच्या देश बाहेरचे देश आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा काम करायचा आमचा मानस आहे. हे आमचे असे फ्युचर प्लॅन सध्या आहे.
धन्यवाद सर. वेळात वेळ काढून तुम्ही तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज या माझ्या सिरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. त्याचसोबत तुमची प्रगती आणि इतर तुमच्यासोबत इतर आपल्या उद्योजकांची प्रगती होत राहावं ही सदिच्छा. Thank you.
Madam, thank you so much.
With the vision of creating a startup ecosystem and inspire entrepreneurs to impact Tier two and Tier three community for employment generation, skilling and education, SIBIC commits to facilitate innovation, skills and knowledge.
Located at the heart of Royal Kolhapur in Western Maharashtra, SIBIC is one of the very few models in India which operates as incubator, accelerator, investor blended platform to support entrepreneurs and early age startups in the sectors like manufacturing, agri A I, healthcare, food tech, and education. We help them through the technological facilities like access to development lab, corporate co-working space, initial growth fund, networking and linkages, mentoring and advisory support. We trust in creating collaborations rather than competition, and thus we have aggregated all startups together, which will create local ecosystem to help each other. Through our startup network and community, we frequently execute networking events, meetup activities, plan pitch decks, and refer people of the community to foster businesses. Not just startups, but we strongly support local businesses as well. Through our programs like Vocal for Local, we deliver training and development programs to local small-scale businesses as well as women self-help groups to make them technology ready as per the market trend. We truly believe that India will be the next superpower in the globe if we strongly empower millennials and women to co-create job opportunities through startups. That's the reason we are closely working with academic universities and institutions to help them create scalable and sustainable startup ecosystem at the campuses. Through our signature program, Incubating Incubators, we are creating institutional incubators to aware students about entrepreneurship, to commercialize their research projects with I P R and technology transfer, and to nurture disruptive ideas into marketable products. We feel proud to see the difference today at the campuses through these efforts. We have considered pandemic challenges as an opportunity, and within six months we could bring multiple brands under our umbrella for our support services. These are the earliest startups which are under our incubation program. Not just incubation, these are some growth stage startups which are under our acceleration program. These are some of our academic institute partners for incubating incubators. With the support of stakeholders like government, mentors, industries, institutions, and investors, our team is multiplying their efforts to build hundred startups from tier two and tier three in the next three years, bringing grassroots innovations to the market, empowering youth for entrepreneurship, and supporting women-led startups and local businesses. These are some of our drivers to make change happen. And as we all know, change is the only constant. Jai Hind.